सदर घटना ही साधारण पाच वर्षापूर्वीची आहे. मे महिन्याचा शेवटचा आठवडा होता. पावसाळा जवळपास सुरू झाला होता. त्या दिवशी शनिवार होता. मंगेश हा अनुभवी ट्रक ड्रायव्हर. गेली तीस वर्षे तो हेच काम करत होता. आज तो मुंबईहून नाशिककडे जाणार होता, पण त्याच्या घरचे त्याला सतर्क राहण्यास सांगत होते, कारण मंगेशने कसारा घाटात अपघाताने मृत्यू पावलेल्या लोकांचे आत्मे आहेत वगैरे असं खूप ऐकलं होतं, पण कधी विश्वास ठेवला नव्हता, कारण त्याच्या जीवनात त्याने असा काहीच अनुभव घेतला नव्हता. मंगेशने आपला ट्रक भरला होता, पण आकाशात ढग जमा झाले होते. अधूनमधून विजा चमकत होत्या. थंड हवा सुटली होती. बहुतेक काही वेळाने पाऊस पडणार असं वाटत होतं. मंगेश ट्रकमध्ये बसला व ट्रक चालू केला आणि आपला मालाने भरलेला ट्रक घेऊन तो हळूहळू नाशिककडे निघाला. वेळ रात्रीची होती आणि काहीच वेळात तो कसारा घाटात पोहोचला. आजूबाजूला गर्द झाडी, रात्रीची वेळ असल्याने निर्जन घाट होता. अशा विविध घाटातून या नागमोडी वळणावळणाच्या रस्त्यावर त्याचं अर्ध जीवन गेलं होतं. त्या दिवशी मात्र त्याला काहीतरी वेगळंच जाणवत होतं. घाटात काही अंतर पार केल्यावर त्याच्या नजरेस एक धुळीने भरलेला फलक दिसला. वाहन हळू चालवा, पुढे धोका आहे. तो एकवार ते बघून हसला, पण काही वेळाने तोच फलक पुन्हा त्याला दिसला. घाटाच्या नागमोडी वळणामुळे लिहिलं असेल असं म्हणून त्याने या संकेताकडे दुर्लक्ष केलं. रस्ता सुनसान होता. रात्रीचा मिठ्ठा काळोख व नीरव शांतता. फक्त ट्रकच्या इंजिनचा आवाज साथीला होता. हेडलाईटचा प्रकाश जेवढा जाईल तिथपर्यंतच काय ते दिसत होतं. वाऱ्याचा वेग वाढला होता. विजा चमकत होत्या आणि एका आवाजाने मंगेश चांगलाच घाबरला. त्याच्या ट्रकच्या मागून काहीतरी जोरात आवाज करत होतं. तेवढ्यात मंगेशचे लक्ष मागच्या मिररमध्ये गेले. तेव्हा त्याला दिसलं की मागे बांधलेल्या मालाचे तळव सुटलेले आहे आणि ते हवेने फळफळ करत होते आणि त्याचाच तो आवाज होता. तळव म्हणजे झाकण्यासाठी वापरण्यात येणारे ताडपत्री. त्याच्या मनात आलं, आता पाऊस कोणत्याही क्षणी येईल, माल पुन्हा नीट झाकावा लागेल, नाहीतर माल ओला होईल. त्याने ट्रक थांबवला व तो खाली उतरला. आजूबाजूला गर्द झाडी होती, खोल दरी होती.
वाऱ्याच्या वेगाने जोरदार हलणारी झाडे बघून आज त्याला वेगळंच वाटत होतं. तो ट्रकच्या मागच्या बाजूस गेला व तळव नीट करून माल झाकला आहे ना ते तो पाहत होता. तेच त्याला असं वाटलं की मालाच्या आतून काहीतरी हलत आहे आणि झाकलेल्या तळवामधून एक मानवी आकृती वर आली आहे. तळव पांढरा होता, त्यामुळे असं वाटत होतं की त्या आकृतीने जणू पूर्ण पांढरे कपडे घातले असावेत. तो तळव वर करून खाली कोण आहे हे पाहावं लागणार होतं. पण मंगेश इतका घाबरला होता की त्याला ती ताडपत्री हटून ते कोण आहे हे पाहण्यासुद्धा घाम फुटला होता. तो ट्रकच्या थोडा मागे गेला आणि घाबरत त्याने विचारलं, कोण आहे मागे? लवकर बाहेर या. असं कसं तुम्ही माझ्या ट्रकमध्ये चढलात? पण ट्रकमध्ये ती उभी असलेली आकृती मात्र तशीच उभी होती. ताडपत्रीचं पांघरून घेऊन मंगेशने पुन्हा आवाज दिला, हे बघा, मी पुन्हा आवाज देत आहे, जे कोणी आहे ते लवकर बाहेर या. पण तरीही ती आकृती तशीच उभी होती. आता ट्रकमध्ये कोण आहे हे मंगेशला पाहावं लागणारच होतं, म्हणून घाबरत का होईना पण तो हळूहळू पुढे गेला आणि हाताने ताडपत्री वर केली. पण माल तर तसाच होता, तिथे कोणीही नव्हतं. मंगेश चांगलाच गोंधळात पडला. तेवढ्यात अचानक त्याला भास झाला की कोणीतरी त्याच्या पाठीमागून गेलं. त्याने मागे वळून पाहिलं, खाली सुनसान रस्ता सोडून काहीच नव्हतं. परत तो माल बघू लागला, पण तिथे काहीच नव्हतं. त्याने घाबरत तो माल परत झाकला, दोराने चांगला बांधून घेतलं आणि तो समोरच्या बाजूने आला. तेवढ्या ट्रकच्या हेडलाईट चालू बंद होत होत्या आणि आता जोराने पाऊससुद्धा सुरू झाला होता. त्याने त्या गोष्टीकडे लक्ष न देता परत ट्रक चालू केला, पण तो पुढे निघणार तोच परत मागच्या बाजूने पुन्हा आवाज झाला. आता मात्र मंगेश आतून घाबरला होता. त्याने त्याच्या केबिनमधून जी छोटीशी काचाची खिडकी होती त्यातून मागे पाहिलं. मागे तसाच झाकलेला माल दिसत होता. त्याची नजर डावीकडून उजवीकडे जात होती. तेव्हाच त्याच्या डोळ्यांना दोन वटारलेले डोळे दिसले, जे त्याच्याकडेच रोखून पाहत होते. त्याच्या मणक्यातून एक थंड भीतीची लहर गेली. त्याला दिसलं की मागच्या बाजूने एक साडी घातलेली स्त्री होती. आपसुकच त्याचे पाय ब्रेकवर गेले आणि ट्रक भर रस्त्यातच थांबला. त्याची नजर अजूनही त्या स्त्रीवरच होती. तिच्या डोक्यावर मोठी लाल टिकली दिसत होती. अंगात लाल रंगाची साडी होती, हातात बांगड्या होत्या.
ट्रक थांबल्यावर मंगेश खाली उतरला आणि घाबरतच मागच्या बाजूने गेला. तेव्हा त्याने पाहिलं की ज्या ठिकाणी काही वेळापूर्वी एक बाई बसली होती तिथे कोणीही नव्हतं. मंगेश जणू बधिरच झाला होता. अंगातलं त्राण गेलं होतं. घशाला कोरळ पडली होती. त्याचे हात थरथरत होते. काही वेळ तो तसाच उभा राहिला. पावसाच्या पाण्याची सळसळ, वाऱ्याचा आवाज आणि अधूनमधून येणारी विजेची कळकळ हे सगळं एक विचित्र वातावरण निर्माण करत होतं. त्याने डोळे बंद केले, खोल श्वास घेतला आणि स्वतःला सावरायचा प्रयत्न केला. माझा काहीतरी भ्रम झाला असावा, थकवा असेल. इतकी वर्ष झाली रस्त्यावर, कधी असं वाटलं नव्हतं, असं मनाशी म्हणत तो ट्रकमध्ये परत आला. पुन्हा एकदा त्याने गिअर टाकला. ट्रक निघाला. पावसाच्या धारा आता कमी झाल्या होत्या, पण घाट अजूनही धोक्याने झाकलेला होता. आणि मग एके ठिकाणी घाटाच्या एका वळणावर त्याला दूरवर एक झेप घेत असलेला लाल फडफडणारा पदर दिसला. तो थोडा वेळ फक्त चमकून गेला. मंगेश घाबरून ब्रेकवर पाय ठेवणार इतक्यात काहीतरी ट्रकच्या समोर आले. एक स्त्री. ती स्त्री रस्त्याच्या मध्यभागी उभी होती, हात पसरून. त्याचं डोकं पूर्ण रिकामं झालं. त्याने जोरात हॉर्न दिला, पण ती स्त्री काही हटली नाही. मग तितक्या जोरात त्याने ब्रेक दाबला. ट्रक थोडक्यात थांबला. त्याने जेव्हा त्या स्त्रीला जवळून पाहिलं तेव्हा ती तीच बाई होती जी काही वेळापूर्वी त्याच्या ट्रकच्या मागे बसलेली होती. नाही, हे शक्य नाही. आताच तर ही बाई मला मागच्या दिशेने बसली दिसली होती. मग ही अचानक या रस्त्यावर कशी काय आली? ती बाई चालत त्याच्या ड्रायव्हिंग सीटकडे आली. भाऊ, मला पुढे सोडाल का? तिच्या त्या हसऱ्या चेहऱ्याला पाहताच मंगेश पुन्हा गोंधळात पडला. त्या बाईने ट्रकच्या दरवाजावर टकटक केली. त्यामुळे मंगेश भानावर आला. अहो भाऊ, मदत कराल का? पाऊस इतका जोरात कोसळत आहे आणि हा घाट इतका सुनसान आहे की कोणती गाडी मिळेल याची सुद्धा काहीच खात्री नाही. त्यावर मंगेश म्हणाला, मी तुम्हाला आधीसुद्धा पाहिलं आहे. मला? नाही तर मी तर तुम्हाला पहिल्यांदा पाहत आहे आणि या जगात नसलेल्या व्यक्तीला तुम्ही कसं पाहणार? असं म्हणून ती स्त्री एकटक मंगेशकडे पाहत राहिली. काय हे काय बोलत आहात तुम्ही? घाबरत मंगेश म्हणाला. त्यावर ती बाई जोरात हसली आणि म्हणाली, अहो गंमत करत आहे, प्लीज माझी मदत कराल का? मंगेशला वाटलं आपण जरा जास्तच विचार करत आहे, हे फक्त भास आहेत आपले. त्याने आपल्या मनातले विचार झटकले आणि ट्रकचा दरवाजा उघडला. ती स्त्री ट्रकमध्ये चढली आणि त्याच्या बाजूच्या सीटवर बसली. मंगेशने ट्रक चालू केला आणि पुढे घेतला.
काही वेळ दोघांमध्येही शांतता होती. शेवटी त्या शांततेला तोडत मंगेश तिला म्हणाला, तुम्हाला जायचं कुठे आहे? त्यावर ती म्हणाली, माझं ठिकाण आलं की सांगेनच तुम्हाला. बरं, पण मला एक गोष्ट फार विचित्र वाटत आहे तुमच्याबद्दल. कोणती गोष्ट? ती म्हणाली, तुम्ही एवढ्या रात्री तेही या सुनसान घाटात काय करत होतात? तेही तुम्ही स्त्री आहात, तुम्हाला भीती नाही वाटत का? ती बाई हसली आणि म्हणाली, भीती? मला कुणाची भीती? अहो असं का बोलताय? ह्या घाटात एकटी स्त्री असणे धोक्याचे नाही का? कारण सगळी माणसं सारखे नसतात, काही वाईट वृत्तीचे असतात. अहो त्यांची हिंमत होईल का माझ्या अंगावर हात टाकण्याची? म्हणजे? मंगेश म्हणाला, कोणी मेलेल्या व्यक्तीला आजपर्यंत काही करू शकले का? अहो बाई, आता तरी गंमत सोडा, मी तुम्हाला खरोखर काळजीपोटी बोलतोय. मग मी तरी कुठे तुमची गंमत करत आहे? आता मंगेश जरा विचारात पडला. अहो ही गंमतच आहे ना? नाही, तुम्ही मला अजून ओळखलं नाही. जरा त्या समोरच्या आरशात बघा, सत्य कळेल तुम्हाला. मंगेशला वाटलं की ती बाई पुन्हा आपली गंमत करत असेल, म्हणून जेव्हा त्याने तिला आरशात पाहिलं तेव्हा ती बाई समोरच्या आरशात दिसत नव्हती. आता गाडी चालवणाऱ्या मंगेशच्या हाताला कापड सुटली होती. त्याने बोलण्यासाठी जेव्हा तिच्याकडे तोंड वळवलं तेव्हा ती बाई रक्तबंबाळ स्थितीत होती. मंगेशला घाबरले पाहून ती त्याला म्हणाली, घाबरू नका, तुम्ही माझे शत्रू नाही. माझा हा प्रवास दर दिवशी असतो. मी अशीच लिफ्ट मागून माझा प्रवास पूर्ण करत असते. माझा काही वर्षाआधी याच घाटात अपघात झाला होता, ज्यामध्ये माझा मृत्यू झाला होता. असे म्हणून ती बाई आपली पूर्ण कथा सांगायला लागली. मी लग्न होऊन नुकतीच नाशिकहून मुंबईला निघाले होते. पतीसोबतचा तो पहिला प्रवास होता. आम्ही दोघंही खूप उत्साही होतो, पण या घाटात आमच्या गाडीला अपघात झाला. ड्रायव्हर झोपेच्या तावडीत गेला होता. गाडी थेट खोल दरीत गेली. माझा जागीच मृत्यू झाला. माझे पती मात्र गंभीर जखमी झाले होते, पण वाचले आणि मी इथंच अडकून राहिले या घाटात, या वळणावर. मंगेश सुन्न झाला होता. त्याच्या कपाळावर घामाच्या धारा वाहू लागल्या होत्या. ती स्त्री पुढे म्हणाली, प्रत्येक रात्री मी याच घाटातून प्रवास करते. कोणी मदत करतं, कोणी घाबरून जातं, काही वेळा कोणी थांबतही नाही, पण माझं हे प्रवासाचं चक्र थांबत नाही. मंगेशने घाबरत विचारलं, तुम्हाला मुक्ती कधी मिळणार? ती शांतपणे म्हणाली, जेव्हा माझ्या मृत्यूचं कारण समजून घेईल कोणी, जेव्हा कोणी मला खरं न्याय देईल, तोपर्यंत मी इथेच आहे.
एवढं बोलून ती स्त्री शांत बसली. त्या क्षणी घाटाच्या एका उंच वळणावर ट्रक पोहोचला होता आणि ती स्त्री म्हणाली, बस माझं ठिकाण आलं. मंगेशने ट्रक थांबवला. ती दार उघडून उतरली. त्या घट्ट धुक्यामध्ये ती थोड्याच क्षणात नाहीशी झाली. मंगेशने दचकून समोर पाहिलं. ती कुठेही दिसत नव्हती. आजूबाजूला फक्त दाट धुकं, विजेचा क्षीण उजेड आणि उघड्यावर वाहणारा वारा. तो पुन्हा ट्रकमध्ये बसला, पण आता त्याच्या मनात अनेक प्रश्न होते. ती कोण होती? ती खरंच भूत होती का, की अजून काही? त्यानंतरच्या काही दिवस मंगेश खूप अस्वस्थ राहिला. पण जेव्हा त्याने त्या भागातल्या स्थानिकांशी बोलणं केलं तेव्हा त्याला समजलं की अशा लाल साडीतली एक स्त्री अनेकांना दिसते. ती लिफ्ट मागते, कुणाशी तरी गप्पा मारते आणि अचानक नाहीशी होते. काहींनी तिचं नावही सांगितलं, सुनैना. त्या दिवसापासून मंगेशने त्या घाटातून कधीच प्रवास केला नाही व त्या प्रसंगापासून तो कधीच कोणाला मदत न करता पुढे जात नाही. आज या घटनेला एवढं वर्ष होऊन पण मंगेशच्या मनात तो प्रसंग, ती रात्र अजूनही जिवंत आहे. आजही तो प्रसंग आठवला तरीही मंगेशच्या अंगावर भीतीने काटा येतो. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.